आपल्या सर्वांच्या लाडक्या माधुरी हत्तीणीला वनताराच्या ताब्यातून आपल्या नांदणी मठामध्ये पुन्हा माघारी आणण्यासाठी ज्या सर्वसामान्य जनतेनं, ज्या कष्टकरी, शेतकरी, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय नेते या सर्व दृश्य अदृश्य शक्तींनी ज्यांनी कोणी या प्रस्थापित व्यवस्थेविरुद्ध लढा उभा केला त्या सर्वांना मी त्रिवार मुजरा करतो. कारण खऱ्या अर्थानं आजची परिस्थितीच अशी झालेली आहे की या प्रस्थापित व्यवस्थेविरुद्ध आवाज उठवायला कोणी तयार नाही. त्या अन्यायाच्या विरोधात एवढा मोठा संघर्ष उभा करणं हे फक्त कोल्हापूरच्या मातीमध्ये होऊ शकतं, कारण ही माती क्रांतीचा इतिहास असणारी माती आहे. पुढे घेतला पाय मागे न घ्यावा, दिला एकदा शब्द न पालटावा, वदे जो स्वयंभू शिवाजी पथाला, राजू शेट्टी म्हणावे अशा वागराला. खऱ्या अर्थानं शिवशंभूच्या पथावर चालणारा, सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी जनतेच्या हितासाठी लढणारा असा हा चळवळीतील लढवय्या नेता आहे. या सर्व एकंदरीत परिस्थितीमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते सन्माननीय राजू शेट्टी साहेबांची भूमिका फार महत्त्वाची राहिलेली आहे. आणि अनेक नेते, अनेक राजकीय पुढारी आता राजू शेट्टी साहेबांवर टीका करतायत की राजू शेट्टी साहेबांनी श्रेयासाठी, क्रेडिट घेण्यासाठी ही धावपळ केलेली आहे. परंतु मला त्या सर्व लोकांच्या बुद्धीची कीव येते आणि त्यांना एवढीच विनंती करावीशी वाटते की हे सगळं घडत असताना श्रेयासाठी कुठलाही नेता आमचा लढलेला नाही. तर तुम्हाला तो सी सी टी व्हीतला एक व्हिडिओ बघा, वनताराच्या सी ई ओनी राजू शेट्टी साहेबांच्या सोबत केलेली वर्तणूक पहा, त्यांच्या हस्तांदोलन करून त्यांच्या हाताचं खऱ्या अर्थानं त्यांनी दर्शन घेतलेलं आहे. आणि मग अशा वनतारासारख्या एका संघटनेच्या महत्त्वाच्या संस्थेच्या सी ई ओला जर राजू शेट्टी साहेबांसमोर नतमस्तक व्हावं वाटतं, त्यांचे आभार मानावे वाटतात, तर खऱ्या अर्थानं त्या नेत्याच्या लढाईमध्ये कुठंतरी प्रामाणिकता आहे. आणि म्हणूनच या नेत्यावर टीका करण्यापेक्षा त्यांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन कशा पद्धतीनं समाजाला दिशा देण्यासाठी चळवळ उभी केली जाऊ शकते याचा अभ्यास या नेत्यांनी करावा, अशी एक प्रामाणिक सल्ला मी या नेत्यांना देऊ शकतो. संत तुकोबाराय म्हणतात, पुन्हाही जीवाचा न घडो मत्सर, वर्मे सर्वेश्वर पूजनाचे. एखाद्याही मुक्या प्राण्याच्या जीवाचा मत्सर घडू नये अशा पद्धतीची दिशा देणारं आपलं संस्कृती आहे. नामदेव महाराजांची गोष्ट आहे, कुत्र्यानं भाकरी पळवली, परंतु ती भाकरी त्या कुत्र्यानं कोरडी खाऊ नये म्हणून तुपाची वाटी त्याच्या मागे घेऊन पळणारे नामदेव महाराज कुठं, आणि आज चुकीच्या पद्धतीनं पेटा संस्थेला हाताशी धरून आपल्या माधुरीला वनतारामध्ये नेणारी ही संस्कृती कुठं. या दोन्ही संस्कृतीचा अभ्यास केला तर लक्षात येतंय की खऱ्या अर्थानं आपल्या पूर्वजांनी जो काही पायंडा पाडून दिलाय त्या पायंड्यावरती चालणारी ही व्यवस्था नाही. म्हणूनच या व्यवस्थेविरुद्ध लढण्यासाठी सगळ्यांनी पुन्हा एकदा तत्पर व्हा. सूर्य कुणाच्या साम्राज्यावर कधी न मावळला, तो मावळला या मातीवर गर्व गळून सगळा. हा गळून पाडणारा गर्व हा कुणाचा आहे तर हा सत्ताधाऱ्यांचा आहे, हा प्रस्थापितांचा आहे. आणि तो गर्व पूर्ण मातीमध्ये मिसळण्यासाठी ज्या कुणी या सर्व संघर्षाला उभं केलं त्या सर्वांना खऱ्या अर्थानं अभिनंदन त्यांचं केलं पाहिजे. कारण या मातीचा रंग जेवढा लाल आहे, याच तांबड्या मातीमध्ये छत्रपती शाहू महाराजांनी या देशाला, या जगाला दिशा देणारे अनेक मल्ल उभे केले. त्या पैलवानांना ताकद देणारी ही माती आहे आणि खऱ्या अर्थानं दानशूर असणारी, खऱ्या अर्थानं मोठ्या मनाची माणसं ही सगळी असताना तुम्हाला ती हत्तीन व्यवस्थितरित्या पोचता येणार नाही किंवा तिचं संगोपन तुम्ही नीट करत नाही, या चुकीच्या सबबीखाली तिला वनतारामध्ये शिफ्ट करण्याचं जे काही षडयंत्र रचलं गेलं त्या षडयंत्राच्या विरोधामध्ये ही सगळी जनता पेटून उठली. आणि या देशामधला इतिहास आहे, ज्या ज्यावेळी सर्वसामान्य जनता पेटून उठली त्या त्यावेळेस त्या लढ्याचा विजयच हातामध्ये घेतलेला आहे. आणि त्याचं सर्टिफिकेट मला अशा लोकांकडून घ्यायची गरज नाही. खऱ्या अर्थानं एका छोट्याशा गावामधून देखील जिओ सिम कार्डवर बंदी घालून त्या ठिकाणी लाखो सिम कार्ड पोर्ट करून इतर कंपनीमध्ये शिफ्ट केले गेले. परंतु राजू शेट्टी साहेबांनी त्यानंतर इशारा दिला की आता फक्त सिम कार्ड बंद करून चालणार नाही, तर येत्या काळामध्ये पुन्हा रिलायन्स मार्ट बंद करावं लागेल, येत्या काळामध्ये रिलायन्स पेट्रोल पंप बंद करावा लागेल. मग अशा पद्धतीचा लढा त्या ठिकाणी उभा केल्यानंतर मात्र पंचेचाळीस किलोमीटरची पदयात्रा त्या ठिकाणी सर्वसामान्य जनतेने मुकमोर्चा काढला आणि खऱ्या अर्थानं कोल्हापूरकरांची ताकद काय असते आणि अखंड बा महाराष्ट्रामधून त्या लढ्याला प्रोत्साहन मिळालं, बळ मिळालं. मला मात्र या सगळ्या लढ्यातून एवढंच सांगावंसं वाटतंय की एक प्रामाणिकपणे लढत असताना कुठल्याही क्रेडिटसाठी नाही, कुठल्याही श्रेयवादासाठी नाही, कुठलीही बॅनरबाजी करण्यासाठी नाही, आपल्या समाजासाठी, आपल्या मातीसाठी आणि आपण ज्या मातीमध्ये जन्मलो त्या मातीचं ऋण फेडण्यासाठी ही जी काही लढाई उभी राहिली त्या लढाईतून एकच दिसून आलेलं आहे. आयुष्यामध्ये ज्यावेळेस संकट आल्यानंतर दोन पर्याय आपल्याकडे उपलब्ध असतात. एक पर्याय आहे की त्या व्यवस्थेविरोधात न लढता गुडघे टेकायचे, शरणागती पत्करायची, मान खाली घालायची, ती व्यवस्था जसं म्हणेल तसं निमूटपणे सहन करायचं आणि स्वतःचा स्वाभिमान गहाण ठेवायचा. आणि दुसरा पर्याय असतो की त्या व्यवस्थेविरुद्ध बंड पुकारून पाठीचा कणा ताठ ठेवायचा आणि छातीचा कोट करून लढा द्यायचा आणि तो लढा तिथपर्यंत नाही थांबायचा जोपर्यंत आपल्याला त्या लढ्यामध्ये यश प्राप्त होत नाही. आणि हा मात्र दुसरा पर्याय स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सर्व कार्यकर्ते इथून पुढे आपल्या लढ्यामध्ये आजमावतील अशी एक अपेक्षा मी व्यक्त करतो. कारण ही लढाई जर थांबली तर खऱ्या अर्थाने या समाजाचं मोठं नुकसान होणार आहे आणि कुठल्याही श्रेयासाठी आपल्याला लढायचं नाही, कुठल्याही क्रेडिटसाठी आपल्याला लढायचं नाही. आपला हा लढा हा अंतिमतः सर्वसामान्य जनतेच्या भावनाशी जोडलेला लढा आहे.